नमस्कार, Daily home cooking food मध्ये आपलं स्वागत आहे. मालवणी पद्धतीने बनवलेलं झणझणीत असं शिंपल्याचं कालवण बघा किती सुंदर बनवलेलं आहे. आज आम्ही शिंपले आणले आहेत. हे पहा, बाजारातून विकत आणल्यानंतर चार पाच पाण्यामध्ये चांगले असे स्वच्छ धुवून ह्या वाडग्यामध्ये घेतले आहेत. चला तर मग हे शिंपले आपण विळीवरती चांगले असे साफ करून घेऊया. हा, हे बघा, वाव, थांबा जरा असं दाखव. बघा किती मस्त सुंदर दिसत आहे ना शिंपला खोलल्यानंतर. चला हे आपण या बाजूच्या ताटामध्ये ठेवूया. हे याच्यातच इथे ठेवून द्यायचं. दुसरं आम्ही या ठिकाणी शिंपला घेतलेला आहे. बघा कशा प्रकारे आम्ही खोलतो आहोत. असं खोलायचं, बघा खोललं की नाही, अशा प्रकारे वेगळं करायचं. काय घाण असेल तर बघायची. आणि बघा किती स्वच्छ आहे, आतून स्वच्छच असतात. हां बघा, हे भरलेले, जे भरलेला भाग आहे ना त्या भागाने आपण कमी असलेल्या भागातून आपण मांस काढून घ्यायचं.
हे भरलेलं आहे आणि ह्याच्यात कमी आहे तर भर. हां,
बघा याच्यातलं मांस काढून घेतलं आपण आणि जरा त्या आणि ती वा ती दुसऱ्याची ती बाजू एका बाजूला ठेवायची आणि भरलेली बाजू एका बाजूला ठेवायची. सर्व शिंपले जे आहेत ना आम्ही विळीमध्ये जरा दोन पार्टमध्ये वेगवेगळे करून घेतलेले आहेत आपण.
करलून झाले.
आणि हे कसे साफ करून एक शिं म्हणजे एका शिंपल्याच्या बाजू जी असते ना ती त्याचं जे मांस आहे ते काढून, हे मांस काढून झाल्यानंतर हे साफ करून ठेवलेले आहेत. आणि मांसवाले शिंपले इकडे आहेत. बाकीचे पण शिंपले आहेत ना हे जरा वेगळे कसे करायचे ते मी दाखवतो. आणि ही जी काळी घाण असते ना शिंपल्याची ती काढून फेकून द्यायची.
हं.
हे बघा, हे जे शिंपल्याचं मांस आहे ना ते आपल्याला घ्यायचं आहे.
ह्याच्यात
इथे इथे जमा करा, चालेल.
ते आणि
हे बघा, हे जे काळं काळं दिसतंय ना, हे बघा हे काळं काळं दिसतंय ते आपण जर जमत असेल आपल्याला तर काढून टाकून द्या.
हं, ही
हे बघा, हे काळं काढलं आणि थांबा, काढलेलं दाखव, हळूहळू काढलेलं दाखव. हे बघा, बोटाने काढ, जमत असेल तर.
थांब ना, बोटांना नाही. हे बघ,
हे बघा, हे काळं जे आहे ना हे अशा प्रकारे ही घाण असते.
ही घाण असते.
हां, ही घाण या पाण्यात म्हणजे मगाशी जे शिंपले होते ना ती काढून अशी बाहेर टाकून द्यायची.
हं. आणि मग
आणि मग नंतर हे मास्ट आपण दुसऱ्या शिंपल्याच्या धारेने काढायचं आणि आपण जे वापरात आणणार आहोत ना शिंपले तिथे जमा करायचे असे मास्टे.
हं, हं.
हे बघा, ही अशी काळी घाण वेगवेगळी करून टाकायची
सहज येते ती.
सहज, म्हणजे उगाचच ती काळी घाण कशाला आपण ठेवायची जेवण बनवताना, शिंपले बनवताना, शिंपले साफ करताना, वेगळे करताना, विळीच्या साहाय्याने वेगळे करताना आलेली जी हे बघा, ही जी का ही जी काळी घाण असते ना ती काढायची.
हम्म.
दाखव काढून बघा, सहज येते, सहज अशी काढून टाकून द्यायची, जमा करायची.
ही काय
हे शिंपले साफ करताना, वेगळे करताना जे पाणी येतं ना ते पाणी टाकून द्यायचं नसतं, त्याच्यात विटॅमिन्स असतात, पण ते पाणी पण साफ कसं करून घ्यायचं वापरायला ते मी आपल्याला, म्हणजे ह्या शिंपल्यांचं पाणी कसं साफ करून घ्यायचं आणि वापरायचं ते मी आपल्याला थोड्या वेळाने दाखवतो. तोपर्यंत ही काळी घाण आपण बाजूला करून घेऊया. हे बघा, दुसऱ्या शिंपल्याच्या धारेने आपण जरा ही वेगळी वेगळी करायची आणि ही अशा प्रकारे काढून बाजूला करायची आणि मग आपण त्या दुस शिंपल्याच्या धारेच्या सहाय्याने त्याचं मास्ट वेगळं करायचं, मांस वेगळं करायचं.
घाण असली तर काढायची, नाही तर नाही काढायची.
शोधायची आपण त्याच्यामध्ये काळं काय दिसतंय का, काळं बाजूला करायचं आणि बाकीचं मांस वापरायचं, एवढंच आहे, सोपं आहे. शिंपले चांगल्या प्रकारे आम्ही स्वच्छ करून घेतलेले आहेत. शिंपल्याच्या एका कवरला मास्ट आहे आणि ह्या शिंपल्यांच्या मास्ट आम्ही काढून ह्या शिंपल्यांच्या कवरमध्येच ठेवलेलं आहे. चला आपण ह्या शिंपल्यांचं शिंपले मगाच्या बाउलमध्ये वेगळे करून घेत आहोत. जे शिंपले साफ करताना जे पाणी येतं ना ते पाणी ह्या ताटामध्ये सुद्धा आहे आणि हे शिंपल्यांचे कवर सुद्धा धुवून आपण टाकून द्यायचे, पण ते पाणी वापरायचं कारण का त्याच्यात विटॅमिन्स असतात.
टाकून द्यायची.
त्याच्यावरती पाणी टाकून ते पाणी सुद्धा आम्ही ह्या ताटामध्ये जमा केलेलं आहे. आणि हे पाणी जे आहे ना हे नितळत ठेवायचं आहे. हे शिंपले कापत असताना त्या शिंपल्यांमधून आलेलं पाणी आहे, हे जरा नितळत ठेवूया.
हां, आता मी
आणि हे नितळून झालेलं आहे आणि ह्याचं वरचं निवळ पाणी आपल्याला घ्यायचं आहे जेणेकरून गाळ खाली बसेल. बघा अशा प्रकारे गाळ खाली बसेल आणि मग आपण ते वरचं निव्वळ पाणी जे आहे ह्या बाउलमध्ये जमा केलेल्या माष्ट्यावाल्या शिंपल्यांमध्ये टाकायचं आहे.
हम्म. हे नाही घ्यायचं.
आणि हे जे आहे ना घाण आहे, हे घ्यायचं नाही.
पण हे कच आहे, कच.
हे कचकच जे असते ना शिंपले कापत असताना त्याची कवरची कच वगैरे ते दिसत आहे, ते नाही घ्यायचं, फक्त वरचं निव्वळ पाणी घ्यायचं. आणि हे, हे जे शिंपले आहेत ना हे साफ करताना जे शिंपल्यांच्या आतमध्ये जे पाणी असतं ते पाणी, शिंपल्यांच्या आतलं पाणी आम्ही निव्वळ करून घेतलेलं आहे. या बाउलमध्ये आम्ही स्वच्छ केलेले शिंपले या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. आपण एक काम करूया, ह्या बाउलमधले शिंपले जे आहेत ना जरा फोडणीला घालून घेऊया. बाजूच्या ताटामध्ये आम्ही काय केलंय, कांदा घेतलाय आणि या ठिकाणी आम्ही एक बटाटा आहे ना स्वच्छ धुवून घेतला आहे. बटाटा सालीसकट आम्ही या ठिकाणी कटिंग करून घेत आहोत, कारण का काय माहितीये शिंपले बनवताना आहे ना बटाटा जर सालीसकट वापरला ना अतिशय सुंदर आणि चांगली अशी चव येते.
चला, बटाट्याच्या एक एक बटाटा वापरला बस झाला. आणि एक कांदा घ्यायचा आणि तो सुद्धा बारीक चॉप्स करायचा किंवा जरा तुम्हाला जमेल तसा कटिंग करून वापरायचा. आणि गॅसवरती आम्ही या ठिकाणी पॅन तापत ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण जरा एक दोन चमचा अंदाजे तेल टाकायचं. यामध्ये आपण बारीक चिरलेला जरा आहे ना कांदा जो आहे ना तो आपण यामध्ये टाकायचा आहे. फोडणी घालण्यापुरता एवढासा कांदा वापरला बस झाला. कांदा एवढा टाकून झाल्यानंतर जरा तो फ्राय व्हायला द्यायचा आपण तेलामध्ये. कढीपत्त्याची पानं जराशी टाकायची त्याच्यात. मग जरा ढवळायचा कांदा. चला, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकली आणि दोन चमचे लाल तिखट टाकत आहोत.
हं.
दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मालवणी मसाला
हं. हं. आणि थोडासा
आणि अर्धा चमचा गरम मसाला या ठिकाणी आम्ही टाकलेला आहे.
धने पावडर.
एक चमचा धने पावडर. एवढं टाकून झाल्यानंतर जरा ते हे आपण परतून घेऊया. कांद्यामध्ये मसाले टाकून झाल्यानंतर आपण हे जे आहे ना शिंपले जे साफ करून घेतलेले आहेत बाउलमध्ये ते आपण यामध्ये ओतायचे. हातानेच टाकायचे. ओतले का जरा ते पाणी अंगावर उडेल किंवा हातावर उडेल.
त्याच्यात काय कपची वगैरे असली ना,
आणि हाताने टाकल्यानंतर पुन्हा ते पाणी गाळून घ्यायचं, चालेल. म्हणजे वरचं निव्वळ पाणी आपण वापरायला घेऊया. वरचं पाणी आपल्याला घ्यायचंय, खालचा गाळ तसाच ठेवा. हातामध्ये अशा प्रकारे गाळून घ्या किंवा गाळणीमध्ये गाळून घ्या.
हा गाळ टाकून द्यायचा.
हा गाळ टाकून द्यायचा. जे आहे ना या गाळ गाळामध्ये काय असतं, कपच्या वगैरे येण्याची शक्यता असते, म्हणून आपण हा गाळ टाकून द्यायचा. जी काही चव आपल्याला ह्या शिंपल्याची लागणार आहे ना ती चव सगळी ह्याच्यामध्ये आम्ही घेतलेली आहे. म्हणजे कसं आहे, शिंपल्यांची ओरिजिनल चव जी आहे ना ती आम्ही टाकून दिलेली नाही आहे, ती आम्ही घेतलेली आहे. फक्त तो गाळ जो असतो ना तो आम्ही कपची बिपची असतात ते आम्ही टाकून दिलंय. शिंपले शिजायला तसे जास्त वेळ लागत नाही. आपण ह्या पाण्याला बघा, म्हणजे शिंपल्यांमध्ये जरा उकळी यायला लागली आहे, त्यामध्ये बटाटे आपण टाकून घेऊया. शिंपल्यामध्ये एक बटाटा कापून टाकला ना का शिंपल्यांच्या या कालवणाला खूप सुंदर आणि चांगली अशी चव येते. शिंपल्यांचं कालवण चविष्ट बनतं. हे चांगले असे ढवळून झालेले आहेत, परतून झालेले आहेत. शिंपले तर शिजतील, पण बटाटे शिजण्यासाठी आपण जरा झाकण ठेवूया आणि गॅस स्लो करा, बस झाला. मालवणी पद्धतीचं शिंपल्यांचं कालवण बनवण्यासाठी वाटप कसं बनवायचं आहे ते मी या ठिकाणी दाखवत आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे कटिंग करून घ्यायचे. नंतर एक वाटी सुकं खोबरं कटिंग करून घ्यायचं आणि नंतर दोन टोमॅटो घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची, मिरच्या घ्यायच्या दोन आणि एक दीड इंच दोन इंच आलं कटिंग करून घ्या. मग सुकवलेली लसूण किंवा ताजी लसूण जी तुमच्या जवळ उपलब्ध असेल ती लसूण वापरा. हे सर्व साहित्य वापरून आपण वाटप बनवायला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यात आपण सुकं खोबरं टाकून घेऊया, कटिंग केलेलं. हम्म. कटिंग केलेला उभा कांदा या तव्यावरती भाजून घेण्यासाठी यामध्ये आपण एक चमचा तेल टाकूया. एक चमचा तेल टाकल्यानंतर आपण यामध्ये उभा कटिंग केलेला कांदा भाजून घेत आहोत आणि चांगल्या प्रकारे आपण हा परतून घेऊया. कांदा चांगल्या प्रकारे आम्ही भाजून घेतलेला आहे तव्यावरती बघा. आणि छान असा कांदा भाजून घेतल्यानंतर आपल्याला हा मिक्सरला लावायचा आहे. म्हणून हा आपण एक काम करूया, हा भाजलेला कांदा बशीमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि हा कांदा जो आहे ना आपण या बशीमध्ये काढून घेतल्यानंतर जरा त्याची वाफ जायला वेळ देऊया. तोपर्यंत या तव्यावरती आपण सुकं खोबरं जे आपण मिक्सरला लावलेलं ना ते भाजून घेऊया. जरा हे अरतून परतून चांगल्या प्रकारे सुकं खोबरं जे आहे ना, एक वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे, आपण ताटामध्ये काढून घेऊया. चला, सुकं खोबरं आम्ही ताटामध्ये काढून घेत आहोत. लसूण आपण या तव्यावरती भाजून घेऊया. या दोन मिरच्या पण आहेत त्या पण आपण याच्यावरती भाजून घ्यायच्या आहेत. आणि आलं पण कटिंग केलेलं आलं सुद्धा यावरती टाकायचं आहे तव्यावरती. एक चमचा तेल यामध्ये टाकायचं. छान प्रकारे आपल्याला आलं, लसूण, मिरची हे या तव्यावरती भाजून घ्यायचं आहे.
वाटीमध्ये
आणि हे जरा थंड झाले ना का मग आपण मिक्सरला लावून घेऊया, वाटप बनवून घेऊया. म्हणजे गॅस बंद केलेला आहे, थोडा वेळ या तव्यावरती तसंच ठेवलं तरी चालेल, पण करपायला देऊ नका. आपण मगाशच्या ह्या भाजून घेतलेल्या कांद्यामध्ये हे सर्व टाकलं तरी चालेल.
लावायचं.
मिक्सरलाच लावायचं आहे ना. चला, मिक्सरला लावून घे-, घेण्यासाठी आपण हे तात्पुरतं इथे ठेवूया. हे थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला लावून वाटप बनवून घेऊया. आपण भाजलेलं सुकं खोबरं टाकून घेऊया. सुकं खोबरं मिक्सरमध्ये टाकून मिक्सरला लावून आणूया. सुकं भाजलेलं सुकं खोबरं मिक्सरला लावून आणलेलं आहे. चला, भाजलेलं आलं, लसूण, कांदा, मिरची हे सगळं आपण हे सुद्धा ह्याच मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला लावून आणायचं आहे. आणि कोथिंबीर सुद्धा त्याच्यामध्ये टाकायची आहे. टोमॅटो नंतर टाकूया. चला, ह्याला झाकण लावून वाटून आणूया आपण. हे वाटप तयार झालेलं आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो आम्ही या ठिकाणी मिक्सरला लावून घेणार आहोत. चला, हे झाकण ठेवूया, फिरवून आणूया. वाटप तयार करून झालेलं आहे, आपण पाहू शकता. हे बघा किती सुंदर असं वाटप तयार करून झालं आहे. आपण ह्या ठिकाणी झाकण ठेवलेलं आहे शिंपल्यावरती, काढून पाहूया. बटाटे सुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत. हे जरा आपण ढवळून घेऊया. चला, शिंपले चांगल्या प्रकारे शिजलेले तर आहेत आणि बटाटे सुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेली आहेत. आपण यामध्ये बनवलेलं वाटप जे आहे ते यामध्ये ऍड करायचं आहे.
गरजे इतकं वाटण आम्ही या शिंपल्यांच्या कालवण बनवण्यासाठी टाकलेलं आहे पॅनमध्ये. हे चांगल्या प्रकारे आपण ढवळून घ्यायचं आहे, पण थोडंसं पाणी टाकून घेऊया. चला, गरजे इतकं पाणी पण आम्ही या ठिकाणी टाकलं आहे आणि चमच्याच्या सहाय्याने आम्ही हे चांगल्या प्रकारे ढवळून घेत आहोत. आणि यामध्ये जरा आपण कोकम टाकून घेऊया, कारण का मालवणी जेवणामध्ये कोकम हा असतोच असतो आणि त्याच्यात हे आपलं शिंपल्याचं कालवण बनवत आहोत तर यामध्ये कोकम टाकणं खूप गरजेचं आहे. तसं टोमॅटो सुद्धा वाटपामध्ये आम्ही टाकलेला आहे. बघा, या ठिकाणी दाखवतो, अगदी किंचित आम्ही मीठ या ठिकाणी टाकत आहोत.
हम्म.
शिंपले थोडेसे खारटच असतात, जर मीठ कमीच लागलं तर आपण पाहिजे तर वरून शिवरू शकतो मीठ, पण जर जास्त झालं मीठ तर परत शिंपले आपण टाकायला परत बाजारात विकत आणायला जावे लागतील. मीठ टाकून झाल्यानंतर आम्ही हे ढवळून घेतलेलं आहे.
करणार चल.
आहे दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया, गॅस लो ठेवायचा. दोन मिनिटं झाली आहेत, आम्ही हे झाकण उघडून पाहतो आहे. दोन मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून पाहिल्यावर खूपच सुंदर असं कालवण या ठिकाणी दिसत आहे. थोडीशी वरून कोथिंबीर शिवरूया. वाव, शिंपल्याचं कालवण खूपच सुंदर बनवलेलं आहे आम्ही या ठिकाणी.
तयार झालं.
तयार झालेलं आहे शिंपल्याचं कालवण. आपण एक काम करूया, एका छानशा अशा बाउलमध्ये हे कालवण काढून घेऊया.
दाखव.
अशा प्रकारे आम्ही शिंपल्याचं हे कालवण बनवलेलं आहे. मी जवळून दाखवत आहे, बघा किती सुंदर दिसत आहे शिंपल्याचं कालवण. हे बघा, हे शिंपला बघा किती मस्त सुंदर सुरेख दिसत आहे ना. ह्याला म्हणतात मालवणी पद्धतीचं शिंपल्याचं कालवण. आपल्याला काय करायचं आहे, हे शिंपल्याचं कालवण आपल्याला चवीने खायचं आहे. अशा प्रकारे आम्ही हे शिंपल्याचं कालवण बनवलं. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा.
मालवण.
मालवणी पद्धतीने बनवलेलं झणझणीत असं शिंपल्याचं कालवण बघा किती सुंदर बनवलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा.